बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. बारामती हा माझा मतदारसंघ आहे. माझ्या मतदारसंघात कुणी दमदाटी केली तर गाठ माझ्याशी आहे, असा इशारा राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी अजित पवार गटाला दिलाय. तसंच हर्षवर्धन पाटील यांना कुणी शिव्या घातल्या तर मी ढाल बनून उभी राहीन. भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील यांना धमकी देण्यात आल्याचा दावा त्यांनी स्वतः पत्राद्वारे केला होता. यावरूनच सुप्रिया सुळे यांनी निशाणा साधलाय. यावेळी बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या, आज नंतर बारामती लोकसभा मतदारसंघ किंवा महाराष्ट्रात कुणीही आमच्या कार्यकर्त्यांना धमकी दिली तर त्यांना सांगायचं आधी सुप्रिया सुळेंना धमकी दे, मग माझ्याशी बोल. कुणीही शिवीगाळ करायची नाही. सत्तेची आणि पैशाची मस्ती आहे. जसा चढ असतो तसा उतारही असतो, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. बारामती हा माझा मतदारसंघ आहे, मी इथली खासदार आहे, त्यामुळे इथं कुणीही दमदाटी करायची नाही. पुढे त्या म्हणाल्या, भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष एकमेकांवर असे हल्ले करतात, हर्षवर्धन पाटलांना शिव्या घालतात. ही इंदापूर आणि महाराष्ट्राची संस्कृती आहे का? एका मित्रपक्षाचा नेता दुसऱ्या मित्रपक्षाच्या नेत्याला शिवीगाळ करतो. हर्षवर्धन पाटील यांना राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून सांगावं लागलं, असा टोलाही सुप्रिया सुळे यांनी महायुतीला लगावलाय. इलेक्टोरल बॉन्ड्स प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं शुक्रवारी एसबीआयला नोटीस बजावली. न्यायालयाचं म्हणणं आहे की घटनापीठाच्या निर्णयात हे स्पष्टपणे नमूद केलं होतं की इलेक्टोरल बॉन्ड्सची खरेदीची तारीख, खरेदीदाराचं नाव, श्रेणी यासह संपूर्ण तपशील देण्यात यावा. एसबीआयनं इलेक्टोरल बॉन्ड्सचे युनिक अल्फा न्यूमेरिक नंबर्स उघड केलेले नाहीत. यासाठी न्यायालयानं एसबीआयकडून अठरा मार्चपर्यंत उत्तर मागितलंय. सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड, न्यायमूर्ती संजीव खन्ना, न्यायमूर्ती बी आर गवई, न्यायमूर्ती जे बी पारदीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा निवडणूक आयोगाच्या याचिकेवर सुनावणी करत होते. ईसीआयनं कोर्टाला दिलेली सर्व कागदपत्र परत करण्याची मागणी केली होती. गोपनीयता राखण्यासाठी आयोगानं या कागदपत्रांची कोणतीही प्रत स्वतःकडे ठेवली नसल्याचं सांगितलं. त्यामुळे पुढील कार्यवाहीसाठी इलेक्टोरल बॉन्डशी संबंधित कागदपत्र देण्यात यावीत. इलेक्टोरल बॉन्डची माहिती देण्यासंदर्भातील एसबीआयच्या याचिकेवर अकरा मार्च रोजी सुनावणी झाली. न्यायालयानं एसबीआयला बारा मार्चपर्यंत तपशील देण्यास सांगितलं होतं आणि ईसीआयला पंधरा मार्चपर्यंत त्यांच्या वेबसाईटवर प्रकाशित करण्यास सांगितलं होतं. खासदार श्रीकांत शिंदे यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्याचा अधिकार नाही. ते हेमंत गोडसे यांची उमेदवारी कशी जाहीर करू शकतात, म्हणून भाजपकडून विरोध होणं स्वाभाविक आहे, असं मत अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केलंय. दरम्यान छगन भुजबळ पुढे बोलताना म्हणाले की महायुतीची काहीतरी शिस्त आहे, ती सर्वांनी पाळली पाहिजे. श्रीकांत शिंदेंना उमेदवारी जाहीर करण्याचा अधिकारच नाही, ते अशी उमेदवारी कशी जाहीर करू शकतात, असा सवाल भुजबळ यांनी उपस्थित केलाय. छगन भुजबळ म्हणाले की कुणाचे फोटो दाखवून मते घ्या असं मी कधी म्हणालो नाही. पवार साहेबांनी मुंडे, भुजबळ, मुश्रीफ यांना टार्गेट करून त्यांच्या मतदारसंघात सभा घेतल्या आणि टीका केली. मग मी कशाला कुणाला सांगेल की त्यांचा फोटो दाखवा आणि मते घ्या. मी कधीही असं सांगितलं नाही की शरद पवारांचा फोटो दाखवा आणि मतं घ्या, असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. भुजबळ पुढे म्हणाले, वकील सिंघवी यांना चुकीची माहिती दिली जाते. मी आजवर कधीही पवारांचा फोटो दाखवून मतं घ्यावी असं म्हणालो नाही. त्यांच्यासोबत काम करत होतो तेव्हाही नाही. मुळात अजित पवार गट वेगळा झाला तेव्हापासून निवडणूकच झाली नाही. ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, त्यात चिन्ह आणि फोटोचा काही संबंध येत नाही.
शिवसेना शिंदे गटातील तब्बल बारा आमदार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत परतणार असा खळबळजनक दावा प्रसिद्ध वकील असीम सरोदे यांनी केलाय. चंद्रपूर येथील निर्भय वनोसभेत त्यांनी हा दावा केला. इतकंच नाही तर असीम सरोदे यांनी बारा आमदारांच्या नावांची यादी देखील वाचून दाखवली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान महायुतीमध्ये जागा वाटपाबाबत चर्चा सुरू आहे. दोन दिवसात जागा वाटप होईल असं बोललं जात आहे. भाजपनं शिंदे गटाच्या आधीपेक्षा जागा कमी केल्या असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे शिंदे गटातील नेत्यांमध्ये नाराजीचा सूर असल्याचं बोललं जात आहे. यामुळे आता काही नेते उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात असल्याचं सांगितलं जात आहे. असीम सरोदे म्हणाले की श्रीनिवास वनगा पालघर, लता सोनवणे चोपडा, महेंद्र दळवी, प्रकाश सुर्वे, बालाजी कल्याणकर, चिमणराव पाटील, नितीन कुमार तळे, प्रदीप जयस्वाल, महेश शिंदे, प्रकाश आबिटकर या आमदारांच्या नावांचा समावेश आहे. या आमदारांना लक्षात आलंय की या माणसासोबत आपलं भविष्य नाही असं त्यांनी म्हटलंय. तर ज्यांना ठाणे जिल्ह्याच्या बाहेर ओळख नाही असा टोलाही सरोदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लगावलाय. मात्र उद्धव ठाकरेंनी यांना परत पक्षात घेतलं नाही पाहिजे असंही त्यांनी म्हटलंय. मराठा आंदोलनाचे प्रमुख मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जहरी टीका केली आहे. बीडमधील वडवणी येथील सभेमध्ये बोलताना त्यांनी भाजपला आव्हान दिलंय. आगामी निवडणुकीमध्ये भाजपचा अठ्ठेचाळीस पैकी एकही खासदार निवडून येऊ देत नाही असा धमकीवजा इशारा मनोज जरांगे यांनी भाजपसह देवेंद्र फडणवीस यांना दिलाय. दरम्यान मनोज जरांगे म्हणाले की एकट्या फडणवीसनं समाज वेठीस धरलाय, पण तुझी गाठ माझ्याशी आहे. सहा कोटी मराठा तोडून माझ्याकडे यावं लागेल. तुम्हाला जे करायचं ते करा, मला जे करायचं ते मी करेन, पण तुमच्या मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण मिळवेन. फडणवीस यांनी कितीही बदनाम केलं तरी समाजापासून हटत मी घाबरून तुमच्या बाजूनं मेलो तरी येणार नाही. फडणवीस यांची काय नीच वृत्ती आहे. गरीब इनामदार पोरगं लढतंय, तुम्ही पाठ थोपटायला पाहिजे असंही त्यांनी बोलताना म्हटलंय. मनोज जरांगे म्हणाले की मी वडवणीमधून जाहीर आव्हान करतो, तुम्ही मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर यांचे अठ्ठेचाळीस पैकी एकही खासदार निवडून येऊ देत नाही. फडणवीस तुला सांगतो, तुझा खासदार आणि आमदार राज्यात निवडून येऊ देणार नाही. दुसरं कुणीही निवडून द्या, परंतु यांचा कुणीही निवडून येऊ द्यायचा नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते बी एस येडियुरप्पा यांच्याविरोधात पॉक्सो कायद्याअंतर्गत एफ आय आर दाखल करण्यात आलाय. माजी मुख्यमंत्र्यांवर अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी एफ आय आर दाखल करण्यात आला आहे. हे प्रकरण दोन फेब्रुवारीचं बंगळुरूचं आहे. स्थानिक पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल करण्यात आलाय. सतरा वर्षीय पीडितेच्या तक्रारीच्या आधारे बंगळुरूमधील सदाशिवनगर पोलीस स्टेशनमध्ये बी एस येडियुरप्पा यांच्या विरोधात पॉस्को आणि तीनशे चोपन्न ए अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. एफ I आरनुसार पीडित मुलगी दोन फेब्रुवारीला मदत मागण्यासाठी गेली तेव्हा तिच्यावर लैंगिक अत्याचार झाला. पीडित महिला तिच्यासोबत झालेल्या आणखी एका लैंगिक छळाच्या प्रकरणात मदत मागण्यासाठी गेली होती. यानंतर येडियुरप्पा यांनी पीडितेला एका खोलीत ओढलं आणि विनयभंग केला. पीडित मुलगी खोलीतून पळून गेल्यावर तिनं तिच्या आईला कथित प्रकाराची माहिती दिली. पीडितेच्या आईच्या तक्रारीच्या आधारे नोंद करण्यात आली. मात्र हे प्रकरण समोर आल्यानंतर येडियुरप्पा यांच्या कार्यालयानं काही कागदपत्र जाहीर केली आहेत. एफ आय आर दाखल करणाऱ्या महिलेनं आतापर्यंत वेगवेगळ्या लोकांविरुद्ध त्रेपन्न गुन्हे दाखल केले आहेत.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या एका व्हिडिओवरून सध्या भाजप आणि काँग्रेसमध्ये चांगलीच जुंपली आहे. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा सध्या महाराष्ट्रात आहे. नंदुरबार मार्गे ही भारत जोडो न्याय यात्रा आता नाशिकमध्ये पोहोचली आहे. दरम्यान नाशिकमध्ये सभेपूर्वी एका काँग्रेस पदाधिकाऱ्यानं राहुल गांधी यांना श्री विठ्ठलाची मूर्ती भेट म्हणून दिली. मात्र राहुल गांधी यांनी ही मूर्ती स्वीकारलीच नाही असा दावा भाजपनं केलाय. त्यावर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनीही पलटवार केलाय. भाजपनं अधिकृत ट्विटर खात्यावर राहुल गांधी यांचा व्हिडिओ शेअर करून त्यांच्यावर निशाणा साधलाय. राहुल गांधींनी आज कहर केला, महाराष्ट्रातल्या पुण्यभूमीत येऊन विठू माऊलीचा अपमान केला, त्यानंतर खोटं रेटून जनतेचाही अपमान केलाय. तुम्हाला न दिसलेला विकास देशातील जनता अनुभवतीये. तुम्ही मात्र आजही साठ वर्षांपूर्वी तुमची आजी भाषणं ज्या प्रकारे ठोकायच्या त्याचप्रमाणे तुम्ही भाषणं ठोकताय असा निशाणा भाजपनं साधलाय. तसंच इतिहास साक्ष आहे की इंग्रजांप्रमाणे फोडा आणि राज्य करा हा कायम काँग्रेसचा अजेंडा राहिलाय. मात्र राहुल गांधी याद राखा, तुमचा हा खेळ महाराष्ट्रात रंगणार नाही, कारण हे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे. इथं अठरा पगड जाती गुण्यागोविंदानं राहतात, त्यामुळे तुमची विचारधारा आमच्यावर लादू नका असं भाजपनं म्हटलंय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांमध्ये सध्या जागा वाटपाच्या घडामोडींना वेग आलाय. भाजपची पहिली यादी जाहीर झाली, त्यानंतर महाविकास आघाडीतही बैठकांचं सत्र सुरू असून लवकरच मविआची यादीही जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यातच आता लोकसभा निवडणुकीसाठी एमआयएमचा जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित झालाय. एमआयएम महाराष्ट्रात सहा जागा लढवणार आहे अशी माहिती खासदार इम्तियाज जलील यांनी दिली आहे. दरम्यान या सहा जागांमध्ये मराठवाड्यातील दोन, छत्रपती संभाजीनगर आणि नांदेड, विदर्भातील दोन, मुंबईतील एक तर उत्तर महाराष्ट्रातील एक अशा जागांचा समावेश आहे. मात्र सर्व राजकीय पक्षांचे जागा वाटप जाहीर झाल्यानंतरच एमआयएम जागा वाटपाचा निर्णय जाहीर करणार आहेत असं इम्तियाज जलील म्हणाले. तसंच यावेळी बोलताना आपल्यासाठी छत्रपती संभाजीनगर आणि मुंबईचे पर्याय खुले आहेत असंही जलील यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्राबाबत आतापर्यंत सहा जागा निश्चित करण्यात आल्या आहेत, यापेक्षा जास्त जागाही असू शकतात, कारण दररोज राज्याच्या राजकारणात अनेक घडामोडी घडत असल्याचं पाहायला मिळतंय. जेव्हा सर्व पक्षांच्या याद्या जाहीर होतील तेव्हा कुठं ना कुठं नाराजीचा सूर पाहायला नक्कीच मिळेल. आता इतर पक्ष जसे जसे आपले पत्ते उघडतील त्यानंतर आमचे पत्ते आपण ओपन करू असं जलील म्हणाले.